नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत मुळशी तालुक्यातील पौड या ठिकाणी आणि नवरात्रीच्या नवदुर्गांचा शोध घेत असताना आज आपल्याकडं बसलेल्या आहेत पौड पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक. मॅडमचा परिचय करून द्या.
नमस्कार, मी अनिता सोपान रवळेकर. मी सध्या पौड पोलीस स्टेशन येथे असिस्टंट सब इन्स्पेक्टर या पदावरती नियुक्त आहे. माझं मूळ गाव खानापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे असं आहे. माझं शिक्षण खानापूर आणि भोर येथे झालेलं आहे आणि मी पोलीस खात्यामध्ये खेळाडू म्हणून भरती झालेले आहे 2002ला.
2002. आता खेळाडू म्हणून ज्यावेळेला तुम्ही भरती झालेला आहात त्यावेळेला तुमची पहिली भरती कुठं होती?
पुणे ग्रामीण पोलीस हेडक्वार्टर.
हेडक्वार्टर मधनं भरती झाली. खरं तर आज जर तुमची ओळख पाहिली मुळशी तालुक्याला तर तुम्ही एक मुळशी तालुक्याची एक वेगळी ओळख निर्माण केलेली, वेगळीच तिची ओळख आहे की मुळशी म्हटल्यानंतर ना सगळ्यात पहिलं डोळ्यापुढे येतो तो मुळशी पॅटर्न. आणि अगदी तुम्ही मुळशी तालुका हा जवळून पाहिलेला आहात आणि हाताळलेला पण आहात वेगवेगळ्या मार्गाने. आणि आज तुमचं तालुक्यामध्ये शाळा असेल, कॉलेज असेल किंवा महिलांच्या जे काही बचत गट असतील, काही वेगळी ओळख निर्माण केलेली आहे त्या ठिकाणी. काय सांगसाल तुम्ही या बाबतीत?
ज्यावेळेस मी या पौड पोलीस स्टेशनला माझी नेमणूक झाली आणि मी इथं आली त्यावेळेस मला सुद्धा असं वाटलं की मुळशी पॅटर्न वगैरे हे आम्ही ऐकून होतो नाही का, इथं फार भयानक परिस्थिती असेल वगैरे असं काय, पण असं काही नाही, ऍक्च्युअली नाही असं काही नाही.
नाहीये मुळशी.
इथली म्हणजे लोक म्हणजे हा तालुका म्हणजे पैलवानांचा आहे, वारकऱ्यांचा आहे, शेतकरी कष्टकरी सर्व स्तरातले लोक आहेत. थोडेफार बोटा मोजण्यासारखे लोक आहेत अशा, पण प्रशासनाने त्यांच्या वेळेत वचक ठेवलेला आहे.
बरोबर, वचक ठेवलेले
तसंच आम्ही पाहतो, परंतु फार माणुसकी आहे मुळशी तालुक्यात लोकांना. जर दुसरा आम्ही सुद्धा आता तपासाला वगैरे बाहेर कुठे गेलो तर लोक आम्हाला म्हणतात की मुळशी आले, मी त्यांच्या डोक्यात सुद्धा असंच आहे की मुळशी पॅटर्न वगैरे किंवा काय असं.
हा,
त्यावेळेस आम्ही त्यांना सांगतो वास्तविक तसं काही नाही, इथं तालुका फार चांगला आहे. आणि इथं काम करताना मला विशेष करून इथल्या <clears throat> ज्या महिला आहेत मी त्यांच्यासोबत बसते उठते, त्यांच्यात मिसळते, त्याच्यामुळे मला फायदा असा झाला की महिला त्यांच्या अडीअडचणी सांगताना कुठलाही संकोच वाढत नाहीत.
वाढत नाही.
अगदी हक्काने माझ्यापाशी येणार, मला सांगणार मॅडम असा असा विषय. अगदी जिचा प्रॉब्लेम आहे तिने जर नाही सांगितला तर तिची लांब लांबची कोण मैत्रीण असेल तर ती माझ्याजवळ येणार, मॅडम ती तुमच्याशी छान बोलते पण तिला अशी अडचण आहे, तिला असा असा घरात त्रास आहे.
बरोबर.
म्हणजे लेडीज मध्ये जाऊन उठून बसून एक त्यांना एक हक्काचं म्हणजे नाही काय पोलीस चौकीत यायचं म्हणलं तर त्यांना आता काय वाटत नाही की मी कसं जाऊ काय सांगू, माझ्याकडे बिनधास्तपणे लेडीज येतात बोलतात.
त्यावेळी सर्वसाधारण जर एखादी महिला म्हटली आणि पोलीस म्हटलं किंवा पोलीस चौकी म्हटलं की भीती वाटते की बाबा मला कसं जा, तिथे गेल्यानंतर वेगळी ट्रीटमेंट मिळतील की आता काय. पण ते आज तुमच्याकडनं एकत्र उठण्या बसण्यामधनं तो विषय थोडासा वेगळा झालेला आहे महिला.
आता <clears throat> बरीचशी अशी गावं आहेत की त्या गावात माझं जाणं येणं असतं, त्याच्यामुळे तिथले जे काही म्हणजे महिला आहेत त्यांच्याशी म्हणजे चांगल्या प्रकारे माझं बॉन्डिंग असल्यामुळं की हे प्रश्न ऑटोमॅटिक माझ्यापर्यंत येतात की मला त्या बिनधास्तपणे सांगतात, मॅडम असं नाही असं आहे. आणि म्हणजे आता बघा, <clears throat> लोक म्हणले, गाव म्हणले की प्रत्येक पक्ष आले, राजकारण आलं.
राजकारण
ह्यात माझं असं आहे की पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला कुठला पक्ष आमचा नाहीच आहे, नसतोच.
बरोबर, सगळं सारखेच असतं.
आम्हाला सगळे सारखेच असतात. आमचं ब्रीदवाक्यच आहे, सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे. म्हणजे त्याच्यामुळं सर्व पक्षाच्या महिला असो किंवा सगळ्या कार्यकर्ते असो, ते सगळ्या माझ्यापाशी छान मॅडम मॅडम करत माझ्याशी येतात, बोलतात. त्यांचे प्रत्येक जण त्यांच्या अडीअडचणी मला सांगतं. त्याच्यामुळं बऱ्यापैकी म्हणजे काम करायला सोपं जातं.
आता मुळशी तालुक्याची ओळख आणि मुळशी तालुक्याचं कौतुक तर खरं तुमच्याकडनं ऐकलेलं आहे आणि महिलांचंही तुम्ही ज्या ज्या महिलांवरती अन्याय होत आहेत समाजामध्ये हे तुमच्यापर्यंत राहत आहे. तुम्ही शाळेमधनं सुद्धा जाऊन मुलींना किंवा त्या मुलांना एकंदरीत संबोधित करता, कसं करताय?
म्हणजे आमच्या खात्यानेच निर्भया पथकाची स्थापना केलेली आहे आणि त्या अंतर्गत आम्हाला पोलीस काका आणि पोलीस दिदी म्हणून शाळेत जाणं हे सगळ्यांना बंधनकारकच आहे.
स्थापना
त्याच्यामुळं त्या अनुषंगाने आमचे पोलीस अधीक्षक संदीप गिल साहेबांनी यांनी आम्हाला म्हणजे ते वेळोवेळी सांगतात की प्रत्येक शाळेत कॉलेजमध्ये तुम्ही गेलं पाहिजे, <clears throat> विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेलं पाहिजेत. म्हणजे नुसतं मुलीच नाही, मुलं सुद्धा, की तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की रोडने येतून तुम्हाला कोण त्रास देतं का, तुम्हाला छेडछाड होते का, तुम्हाला म्हणजे बसमध्ये काय रँगिंग, कुठे शाळेत काय वगैरे अशा गोष्टी तुम्ही त्यांना समुपदेशन करा, मार्गदर्शन करा. तसंच त्यांना <clears throat> POCSO कायदा, लैंगिक कायदा ह्याविषयी तुम्ही त्यांना ज्ञान द्या. आणि त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक शाळेत जातो, मुलींशी, शिक्षकांशी, सगळ्यांशी बोलतो. आणि आम्ही ह्या मोठ्या आवाजात हे सुद्धा सांगतो की तुम्हाला शाळेतल्या शिक्षकांनी जरी त्रास दिला, बसमधल्या काकांनी जरी त्रास दिला, शाळेतल्या शिपायांनी जरी त्रास दिला तरी तुम्ही आम्हाला बिनधास्त सांगायचं.
त्रास दिला तरी
आणि मी माझा नंबर सगळीकडे फ्लॅश केलेला आहे पर्सनल.
बरोबर.
तुम्ही काही संकोच बाळगू नका. शाळेव्यतिरिक्त जरी तुमच्या घरी काही त्रास असेल तरी मला बिनधास्त फोन करा. आणि येतात फोन मला, मग ते रात्र असो दिवस असो कधी पण फोन येतात मला.
आता जर एखाद्या महिलेचा धक्का एखाद्या पुरुषाला लागला तर त्यावेळेला महिला सहज सॉरी बोलून निघून जाते किंवा तो पुरुष ओके किंवा तो जो कोण असेल पुरुष तो is okay okay. पण एखाद्या पुरुषाचा धक्का जर एखाद्या महिलेला लागला तर त्याचं रूपांतर वादामध्ये होतं.
नाही, विषय काय होतो माहितीये का? हो का, नॅचरल म्हणजे महिलांमध्ये एक तो एक सेन्स असतो की तुम्ही धक्का कुठल्या उद्देशाने मारलाय. तुमचा उद्देश जर तसा असेल तर ती बोलणारच ना, पण जर अगदीच नजर चुकीने लागला तर ठीकच आहे ना.
हा, त्याची शहानिशा कशा पद्धतीने करता तुम्ही?
आम्ही तिच्याशी व्यवस्थित बोलतो की तुला धक्का कसा लागला, तू त्यावेळेस काय मुवमेंटला होती आणि तो माणसाची तो मुवमेंटला काय होती, त्याच्यातून मग आपण तर्कवितर्क लावून तो विषय आपण सॉल्व्ह करतो.
बरोबर. दोन्हींना एकत्र विचारामध्ये घेऊन त्यानंतर त्याचा तो निर्णय त्यातनं घेतला जातो.
हो, एकत्र त्यानंतर निर्णय
कारण कधी कधी काय होतं की मग अनेक वेळा आपण जर पाहतो की जसे आपले सणवार असतात की आता आपण जर नुकताच सण होऊन गेलेला गणपती आहे, मग त्या गणपतीमध्ये चेंगराचेंगरा होती, धक्काबुक्की लागणं होतं, पण त्या त्या सणाच्या याच्यामध्ये कुठलीच तक्रार दाखल होत नाही.
नाही नाही.
म्हणजे आतापर्यंतचा आता जो इतिहास आहे की गौरी गणपतीच्या सणामध्ये किंवा मिरवणुकीच्या काळामध्ये कुठल्या महिलेने येऊन तक्रार केलेली नाहीये की मला ह्या पुरुषाचा धक्का लागला, पण ते चेंगराचेंगरी होऊन जाते, धक्का लागून जातो होतं.
ते
पण ज्या वेळेला असं सर्वसाधारण चालत असताना राहत असताना महिलेचा धक्का लागला तर होतलं चला ठीक आहे, सॉरी, काय हरकत.
हो.
पण कधी कधी एखादी महिला तोच विषय घेऊन खूप तडीला नेलं जातं.
नाही, त्यावेळेस काय होतं माहितीये का, ठीक आहे धक्का लागलेला असेल आणि तुम्ही सॉरी म्हणला किंवा तुम्ही मी काय मुद्दाम लावला का असेल, तुम्ही जास्त बोलले उलट पलट तर मग ती चिडती.
हा हा बरोबर.
एक तर तुम्ही धक्का मारला आणि वरून तुम्ही जर मोठ्या आवाजात किंवा वेगळ्या स्वरात जर बोलले तर ती स्वाभाविक चिडती, ती आमच्यापर्यंत येते. असं पण काय घटना असेल.
चुकून लागलेल्या धक्क्याला सुद्धा आपण तेवढ्याच नम्रतेपणे ती चूक मान्य केली पाहिजे की चुकून लागलेलं आहे.
हा, नम्रतेने हा मान्य केली पाहिजे. चुकून नाही
जर त्याच्या वेळेला जर नाही झालं तर महिला जर काही कधी महिला पण आगाऊ असतात, मग त्यावेळेला अशा वेळेला तुमच्याशी संपर्क साधला पाहिजे पुरुषांनी, की म्हणजे
नाही असतं नाही. हा बिंदास्त, असं काय नाही. म्हणजे ऐकून घ्या, म्हणजे लेडीजने काही जरी येऊन सांगितलं तरी ते लगेच तसं शेवट तपास काय असतो ना, मग ते आपण तो पळतात ना त्याचं, मग असं मग किती लोकांवर कारवाई होणार ना असं टेक्निकल
सत्य आहे असं नाही. मग आता असं आहे की बाबा कायदाच महिलांच्या बाजूने 70% कायदाच महिलांच्या बाजूने झालेले, काही पुरुषांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण झाले. मग ह्या प्रॉब्लेम आपण कसा सॉल्व्ह करू शकतो किंवा पुरुषांना काय सांगाल तुम्ही?
नाही. असं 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 नाही. पुरुषांना शेवट कसं असतं माहितीये का, ज्या वेळेस आता माझ्याकडे अनेक नवरा बायकोची भांडणं येतात त्यावेळेस लेडीजचं पूर्ण ऐकून घेतो आम्ही, त्याचप्रमाणे तिचा नवरा असेल त्यांचं पण पूर्ण ऐकतो आम्ही. तर आपल्याला कळतं ना, आणि फेस टू फेस ऐकतो, असं का नाही हिला वेगळं आणि तिला वेगळं.
बरोबर
ज्यावेळेस आय कॉन्टॅक्ट असतो त्यावेळेस आपल्याला कळतं कोण हा हा नजर म्हणतो, त्यात कळतं की कोण रॉंग आहे आणि कोण राईट आहे असं आहे.
बरोबर. त्या जे काही पोलिसी खाक्या म्हणतो आपण किंवा पोलिसी नजर म्हणतो आपण, त्यातनं ते ओळखलं जातं.
आणि जर लेडीचं चुकत असेल तर आपण तिला तेवढं सांगतो सुद्धा की बाई असं नाही तुझं चुकतंय, हे सुद्धा तिच्या तोंडावर नवऱ्याच्या आपण सांगतो तिला.
समजून सांगतो. बरोबर बरोबर.
मग असं नाही की लेडीजचं ऐकून जेंट्सवर अन्याय होतो, असं बिलकुल नाही.
याच कारणाने जे आतापर्यंत तुम्ही मुळशी तालुक्यामधले जे विषय हाताळलेले आहेत याकडं माय मराठी न्यूज चॅनलने ठेवलेली बारकाईची नजर आणि यातनच तुमची आजची खरं तर झालेली मुळशी तालुक्यातले नवदुर्गा म्हणून झालेल्या दुर्गामध्ये एक तुमची जी ओळख आहे ती समाजापर्यंत पोहोचावी हा एक माय मराठी न्यूज चॅनलचा उद्देश होता. आणि आपण जे काय आतापर्यंत काम करताय म्हणजे गाव पातळीवरती असेल, शाळा कॉलेज ज्या ठिकाणी असेल तर तुमच्या नावाची चर्चा ही संपूर्ण मुळशीमध्ये आहे. कारण ज्या वेळेला मुळशीच्या बाहेर गेल्यानंतर ना मग तो कोणताही व्यक्ती असतो, थोडा मुळशी म्हणल्यानंतर ना थोडंसं अँगल त्याला वेगळा येतो. परंतु आज तुम्ही जे मुळशी तालुक्याचं कौतुक केलंय की मुळशी तालुका हा वारकऱ्यांचा आहे, मुळशी तालुका हा क्रीडांचा आहे, पैलवानांचा हा खरं तर तालुका आहे. मग ही कुठेतरी ओळख बुजून चाललेली असताना आज तुमच्यासारखे अधिकारी मुळशीला लाभलेले आहेत आणि त्यातनं मुळशी तालुक्याचं नाव लौकिक खरं तर होत आहे आणि महिलांना देखील यातून तुमच्या माध्यमातून अनेक अडचणी महिलांच्या सॉल्व्ह होत आहेत. तर आजच्या ह्या नवदुर्गांच्या माध्यमातून आज तुम्ही मुळशी तालुक्यातील महिलांना आणि मुलींना काय उपदेश द्याल?
मी महिलांना आणि मुलींना सांगेन की आता म्हणजे जे आमच्यापर्यंत विषय येतात ते तुम्ही मुलींना सांगेल की तुम्ही सक्षम व्हा, तुम्ही चांगलं शिक्षण घ्या, तुम्ही चांगल्या नोकऱ्या करा, तुमच्या आई वडिलांची मान गर्वाने उंच होईल असं तुम्ही काहीतरी ध्येय ठेवा आणि त्याप्रमाणे चाला. तसंच महिलांनी म्हणजे तुम्ही मॅरिड आहात, तुमच्या मॅरिड लाईफमध्ये तुम्ही हॅपी राहा, आहे त्यात समाधान माना आणि म्हणजे अन्याय तर सहन करू नका, परंतु आपल्या कटिबद्ध आयुष्य तुम्ही
बरोबर आहे, त्याच समाधान, त्यातनं सरळ मार्गाने चाललं पाहिजे.
सरळ मार्गाने चाललं पाहिजे.
आज तुम्ही एक क्रीडा क्षेत्रातनं खरं तर त्या ठिकाणी आलेला आहात आणि क्रीडातला तुम्हाला अगदी नाविन्यपूर्ण तुम्ही क्रीडापटू आहात. इथं मुळशी तालुक्यामध्ये देखील अनेक क्रीडापटू आहेत किंवा पैलवानांचा तालुका आहे हा. अशा खेळाडूंना, मुलींना काय मार्गदर्शन राहील तुमचं
नाही, मुलींनी तर म्हणजे खेळाडू असो किंवा हा त्यांनी मनसोक्त खेळलं पाहिजे, त्यांची आवड तर जोपासली पाहिजे आणि खेळामध्ये सर्वात महत्वाचं सातत्य ते ठेवलं पाहिजे, सातत्य आणि चांगले चांगलं प्रॅक्टिस करून अगदीच म्हणजे हा तालुका बऱ्यापैकी संपन्न तालुका आहे.
खेळाडूसाठी? ते टिकवलं पाहिजे.
म्हणजे इथली लोक म्हणजे जर एखादा चांगला खेळाडू असेल तर त्याला सपोर्ट करणारा तालुका आहे असेल, त्याच्यामुळं इथं स्कोप आहे खेळाडू आणि त्यांनी खेळलं पाहिजे.
बरोबर,
आणि खेळाडूंना आपल्या देशात चांगलं प्रत्येक नोकरी क्षेत्रात चांगलं स्थान आहे.
चांगलं चांगलं स्थान आहे, चांगलं.
कारण मी स्वतः खेळाडू आहे. मी माझ्या शाळेत खेळत असताना म्हणजे 98-99 त्यावेळेस, हा त्यावेळेस जर आम्हाला म्हणजे आजची परिस्थिती जर आम्हाला त्यावेळेस तशी असती तर मी आज म्हणजे माझं क्रिकेट इतकं छान होतं त्यावेळेस की मी आज म्हणजे नाही का भारताच्या लेडीज टीमची मी कॅप्टन असती.
म्हणजे तुमचा एक अनुभव शाळेत खेळाच्या संदर्भातला अनुभव. हा, हो हो हो. त्या जर आजची परिस्थिती असती तर.
हा, तसे असते.
बरोबर.
आणि त्यावेळेस मला जर तसा स्कोप मिळाला असता तर कबड्डी सुद्धा माझा खेळ चांगला होता.
हा हा,
पण कसं असतं, परिस्थिती शेवट हे करते की आज पण बघू आपण चांगला जरी टॉपचा खेळाडू असेल तरी त्याला त्या लेवलपर्यंत जर त्याला खर्च नाही मिळाला तर तो तिथपर्यंत जाऊ नाही शकत, की सत्य परिस्थिती आहे.
जाऊ शकत नाही. सत्य परिस्थिती आहे ही.
त्याच्यामुळं त्यावेळेस आम्हाला नाही मिळालं, पण आत्ताच्या मुलांना बऱ्यापैकी सगळ्या फॅसिलिटी त्यांना उपलब्ध आहेत.
उपक्रम आहे.
साधा मुलगा तालुका लेवल जरी खेळला तरी आई वडील त्याला लगेच रिबॉकचे शूज आणून द्यायला तयार होतात.
शूज
त्या काळात शूज मिळत नव्हते, पण आता मग त्यांना आहे तर त्यांनी खेळलं पाहिजे आणि हे सगळं सार्थकी लावलं पाहिजे.
अगदी खरं आहे. आता तुम्ही कबड्डीचा उल्लेख केला तर आजही परिस्थिती ही अशी आहे की ग्रामीण भागामधला जर पाहिला पट्टा तर मुलगी जर 18 वर्षाची जर झाली तर तिचा कुठेतरी लग्नाचा विचार केला जातो. आणि कबड्डीचा खेळ म्हटलं तर मग ते शॉर्ट पॅन्ट आणि जे काय टी शर्ट असतं हे याला घालण्याला, मग त्यावेळेला त्या पालकांना काय मार्गदर्शन आहे का बाबा अरे तू एवढ्या शॉर्ट पॅन्ट वरती मग खेळणार का, मग आमची भावकी काय म्हणल, गावकी काय म्हणल, समाज काय म्हणल, मग एखाद्या पाटलाची मुलगी असेल, एखाद्या सरपंचाची मुलगी असेल, एखाद्या नेत्याची मुलगी असेल, मग ते थोडंसं वातावरण बिघडलं जातं आणि खेळाडूच्या मनावरती थोडंसं काहीतरी वेगळा परिणाम होतो. मग अशा पालकांना काय मग तुमचं मार्गदर्शन राहील?
पालकांना हे सांगणार आहे की खेळ खेळ हा, ती ग्राउंडमध्ये शॉर्ट पॅन्ट घालून खेळते, ती थोडी तुमच्या लग्न समारंभ कार्यक्रमात शॉर्ट पॅन्ट घालून येते जाऊन.
बरोबर आहे.
ते खेळाचं क्रीडांगण आहे, तेवढं तर ती वापरते ना यूज, तर तिला खेळून दिलं पाहिजे आणि मानसिकता बदलली पाहिजे की जग कुठं चाललंय, काळ कुठं चाललंय आणि आपले विचार कुठं आहेत. बघा, आपण जर शेतात भात लावायला गेलो तर आपण गुडघ्याच्या वरती साडी घेतोच, शॉर्ट पॅन्ट हा महिलांसाठी.
साडी हे महिलांसाठी राहिलेलं आहे.
मग ती शॉर्ट पॅन्ट घालून जर क्रिकेटच्या कबड्डीच्या ग्राउंडमध्ये खेळली तर काय वाव आहे? ती एक मानसिकता आहे, करिअर होणार असेल तर खेळलंच पाहिजे.
मग तिचं त्या ठिकाणी करिअर जर होणार आहे. नाही, खरं पाहिलं तर आता आपल्याला लागलेल्या ज्या नवदुर्गांपैकी आजच्या दुर्गा ज्या आहेत, तर ह्यांनी अनुभवलेला आपल्या आईवडिलांच्या घरापासून शैक्षणिक पासून तर क्रीडापर्यंत आणि ज्या ठिकाणी क्रीडातनं मिळालेली नोकरी आणि ह्या नोकरीच्या माध्यमातून आज असणाऱ्या कार्यरत पौड पोलीस स्टेशनचा मुळशी तालुक्याचा आलेला अनुभव म्हणजे एकंदरीत सगळ्याच गोष्टीचा आज मॅडमकडनं आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि मला असं वाटतं खरं तर आज त्यांच्या ह्या मुलाखतीच्या माध्यमातून पालकांनी जर काही गोष्टी जर घेतल्या तर त्यातनं एक जरूर खेळाडू जरी घडला तरी 2025 मधनं घेतलेल्या नवदुर्गांपैकी आजची जी मुलाखत आहे ती खरं यशाची मुलाखत म्हटली जाईल. आणि मुळशी तालुक्याची नावाची जी खराबी एका बाजूला होते, तर त्याच बाजूला एका अधिकाऱ्यांकडनं जर मुळशी तालुका वारकऱ्यांचा आहे, कुस्तीवाल्यांचा तालुका आहे, पैलवानांचा तालुका आहे, असं जर लौकिक झालं तर कुठंतरी मुळशी तालुक्याचं नाव हे साता समुद्राच्या पलीकडे सुद्धा गेलेलं आहे असं म्हटलं देखील या ठिकाणी वावगं होणार नाही. आज आपल्याला माय मराठी न्यूज चॅनलचा जो घेतलेला शोध आहे हा कुठंतरी सत्य आहे. आज तुमच्या मुलाखतीमधनं हे सगळं उघड झालेलं आहे आणि स्पष्ट आपल्यासमोर मांडण्याचा त्यांनी देखील प्रयत्न केलेला आहे. तुम्ही न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीबद्दल, दिलेल्या वेळेबद्दल मी तुमचा या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.